नवी मुंबईतील तुर्भे सेक्टर वीस येथील एपीएमसी मार्केटजवळील ट्रक पार्किंग लॉटमधील एका गोडाऊनमध्ये रविवारी रात्री आग लागली. त्या गोडाऊनमध्ये प्लॅस्टिकच्या वस्तू साठवून ठेवल्या होत्या. आगीच्या ज्वाला दूरवर पसरल्यामुळे लाखो रुपयांचा माल जळून खाक झाला.
एक दीड तासापूर्वी आग लागली. तिथे क्रेट आणि पुठ्ठ्याचं भंगारचं दुकान होतं, त्याला आग लागल्यामुळं थोडंसं टायर वगैरे तिथल्या आजूबाजूला प्लास्टिक जळाले आणि ते आता महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडच्या गाड्या येऊन ते विझवण्याचा प्रयत्न करतात. ऑलमोस्ट विझवण्याचं त्यांना यश आलेलं आहे. आता पोलीस कर्मचारी सर्व सिनियर आणि सगळे पोलीस कर्मचारी इथे उपस्थित आहेत आणि ते त्यांच्या हिशोबाने सगळे प्रयत्न करतात, आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतात.
आग सुरुवातीमध्ये कुठे लागली होती आणि कितीपर्यंत पोहोचली आहे?
मग अशी अर्धा एक तासापूर्वी एका भंगारच्या दुकानात लागलेली, तिथे पुठ्ठ्याचं आणि प्लास्टिकचे क्रेट होते फ्रूटचे, त्याला आग लागली आणि त्याच्यामुळे टायर जळालं, त्या टायरमुळे आग लागली.
काही गाड्यांचे पण नुकसान झालं आहे का?
नाही, काही गाड्यांचं वगैरे झाले ते आता काही लक्षात येत नाही. आता फायर ब्रिगेड त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. पोलीसवाले आता उद्या पंचनामा करतील तेव्हा कळेल काय झाले नुकसान. पण आता तरी कुणाला जीवितहानी वगैरे असं काही नाही.
आपलं नाव?
मी नरेश चाळके.
मुस्लिम धर्मियांचा पवित्र मोहरम हा सण भिवंडी शहरात उत्साहात साजरा करण्यात आला असून या निमित्त शहरातील अनेक मुस्लिम वस्त्यांमधून ताजिया सजवण्यात आले होते. त्यानंतर सायंकाळी उशिरा शांतीनगर, गैबीनगर या भागातून ताजिया आलम पंजा यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अनेक युवक मुलांनी आपल्या छातीवर जोरजोराने मारून या अली या हुसेन या नावाने मातम करण्यात येत होता. सुन्नी व शिया पंथांचे मुस्लिम धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने भर पावसात या सोहळ्यात सहभागी झाले होते. तर या मिरवणुका पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी रस्त्यावर गर्दी केली होती. अपंगत्व म्हणजे जीवनाच्या प्रवासातील एक अडथळा असतो. मात्र काही जिद्दी व्यक्ती हे सिद्ध करतात की इच्छाशक्ती असेल तर कोणतीही मर्यादा आड येत नाही. नंदुरबारमधील चेतन पाटील या युवकाने हे सप्रमाण दाखवून दिले आहे. एका हाताने अपंग असूनही चेतन पाटील अनेक वर्षांपासून आपला पारंपरिक व्यवसाय असल्याने गणपतीच्या सुंदर मूर्ती घडवण्याचे काम करत आहे.
नमस्कार, मी चेतन पाटील, माऊली श्री आर्ट. मी लहानपणापासून मला कला या क्षेत्रामध्ये आवड असल्याकारणाने आणि फॅमिली व्यवसाय असल्यामुळे आमच्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून हा गणपतीचा व्यवसाय आहे. लहानपणापासून मी का काकांकडं काम करत गेलो व त्या गोष्टींकडनं आणि माझ्या कलेचा आवड या दोघी गोष्टींचं प्रोत्साहन मला मिळत गेले. आज मी कला ही गोष्ट जोपासण्यासाठी मी हँडिकॅप आहे आणि मला दोन हजार सतरामध्ये मुंबई बी एम सी येथे सरकारी नोकरी लागली होती, पण मी माझ्या कलेसाठी ती नोकरी नाकारली व माझी कला जी जोपासायची होती, आज मी त्याच्यात माझा हा कारखाना उभारला आहे. त्या गोष्टीसाठी मला तीन वर्ष झाली. काकांनी मला भरपूर मदत केली आहे, आजही करतायत, पुढेही करतात, करणार आहेत. आणि यंदा ग्राहकांची चांगली मागणी असल्याकारणाने माझा दुसरा कारखानाही तयार झाला आहे, त्याच्यातही काम सुरू आहे. आमच्याकडे सात ते आठ कारागीर हे कामं करत असतात आणि आता तर जास्त लोड नसल्याकारणाने आठ ते नऊ वाजेपर्यंत रात्री कामं चालू असतात, पण जसे जसे दिवस कमी होत जातील त्याप्रमाणे आमची नाईटची कामंही चालू असतील, वेळ वाढवावा लागेल.
माजी मंत्री बच्चू कडू यांची आज सात जुलैपासून सात बारा कोरा करा यासाठी पदयात्रा काढण्यात येणार असून तत्पूर्वी बच्चू कडू यांनी हरितक्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे जन्मगाव असलेल्या पुसद तालुक्यातील गहोली येथे त्यांच्या स्मारकास भेट देऊन नतमस्तक झाले. या पदयात्रेचा समारोप सुद्धा याच गहोली गावी होणार आहे असं बच्चू कडू यांनी सांगितलं आहे.
यवतमाळच्या या मातीतून हरित क्रांतीचा उदय झाला, रोजगार हमी योजनेचा उदय झाला, पंचायत राजचा उदय झाला आणि प्रचंड ताकद या मातीनं राज्याला, देशाला दिली. तीच माती आता पाय घासून घासून मरत आहे. त्या मातीवरचा शेतकरी रोज आत्महत्या करत आहे. त्याची थोडी जाणीव, त्याचं थोडाही संवेदना सरकारमध्ये राहिलेलं दिसत नाही. जर तिथं वसंतराव असते तर सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून निव्वळ शेतकऱ्याचा प्रश्न हाती घेऊन एक नवीन क्रांती केली असती, परंतु त्या सरकारला ती बुद्धी येत नाही. पंढरपूरच्या पांडुरंगाला जाता आलं नाही, पण मी माझं भाग्य समजतोय का शेतकऱ्याचा पांडुरंग या आमच्या वसंतराव नाईकांच्या या गावी येऊन त्यांना नतमस्तक मला होता आलं, हे माझ्यासाठी भाग्याचा अत्यंत भाग्य माझ्यासाठी मी समजतो. आणि याच निमित्तानं वज पंजाबराव देशमुखांच्या गावातून सुरू झालेली यात्रा चिंचलगाव आमचे साहेबराव करपे यांच्या गावातून त्याचा समारोप आम्ही आता वसंतराव ना नाईकांच्या मूळ गावी गवळी गावी आम्ही करतो आहे. या स्मारकातच आम्ही चौदा तारखेला मुक्काम करू, इथं चिंतन मंथन करू, मौन पाळू चार वाजतापासून तर पंधरा तारखेच्या सकाळी सात वाजेपर्यंत आणि इथून आम्ही रवाना होऊ.
कर्जमाफी केली तर आपली काय भूमिका राहील?
दोन तारीख जिंदाबाद. दोन तारखेला गांधी जयंती आहे, त्या दिवशी आम्ही भगतसिंगिरी करू.
हिंदुस्तान पेट्रोलियम यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड जिल्हा पोलीस प्रशासन व नांदेड पोलीस पेट्रोल पंपाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त निर्भया मॅरेथॉन संपन्न झाली असून या मॅरेथॉनला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी हिरवा झेंडा दाखवत मॅरेथॉनला सुरुवात केली. त्यानंतर विजयी उमेदवारांना पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या मॅरेथॉनमध्ये नांदेड शहरातील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. ही मॅरेथॉन नांदेड पोलीस पेट्रोल पंपापासून ते पोलीस कवायत मैदानापर्यंत पार पडली.
मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आलेली आहे. सर्वजण मान्यवर आहेत. काय आहे?
अ, हिंदुस्तान पेट्रोल पंप आणि पोलीस डिपार्टमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने आज जी ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती, ती अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे. याचबरोबर आज या हिंदुस्तान पेट्रोलियमची जी इथं स्थापना केलेली आहे, त्याचा वाढदिवस सुद्धा साजरा करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाचं वेगळं वैशिष्ट्य असं वाटलं की हिंदुस्तान पेट्रोलियम पेट्रोलच्या माध्यमातून गाडीचा वेग वाढवण्याचा प्रयत्न करतात आणि पोलीस डिपार्टमेंट ही स्पर्धा आयोजित करून आपल्या सगळ्या तरुणांमध्ये ऊर्जा भरण्याचं काम करतात. गाडीचा जितका वेग वाढवण्यात हिंदुस्तान पेट्रोल पंप अग्रेसर आहे, तितका सगळ्या लोकांमध्ये उत्साह, उमंग, चैतन्य आणि वेग वाढवण्याचं काम या स्पर्धा निश्चितपणे करेल असं मला विश्वास वाटतो.
पंढरपूरवरून परतणाऱ्या एस टी बसचा रात्री दोन वाजता भीषण अपघात झाला. एस टी बस डिव्हायडरला धडकून पलटली. अपघातात बस क्षतिग्रस्त झाली आहे. अपघात झाला त्यावेळी बसमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाहून परतणारे बावन्न वारकरी होते. एम एच चाळीस वाय अठ्ठावन्न तीस क्रमांकाची खामगाव आगाराची बस पंढरपूरवरून येत असताना रात्री दोनच्या सुमारास मेहरक फाटा ते चिखली दरम्यान असलेल्या महाबीज कार्यालयासमोर बस धडकली. या धडकेनंतर बस रस्त्यात पलटली. अपघातात बसच्या समोरील भागाचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने अपघातात जीवितहानी झाली नाही. मात्र दहा ते पंधरा वारकरी जखमी झाले. त्यातील काहींना चिखली तर काहींना बुलढाणा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. चिखली पोलिसांनी घटनास्थळी दाखल घेत वाहतूक सुरळीत केली आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात संततधार पाऊस सुरू असल्याने गंगापूर दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. हे पुराचे पाणी निफाड तालुक्यातील चांदोरी येथे गोदावरी नदीपात्र बाहेर आल्याने खंडेराव महाराज मंदिराला पाण्याचा वेढा पडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गोदावरी नदीकाठी न जाण्याच्या प्रशासनाच्या वतीने इशारा देखील देण्यात आला आहे.
पंतप्रधान गृहनिर्माण योजनेअंतर्गत काम सुरू आहे. वाना डोंगरी संदर्भात शेतकऱ्यांची तक्रार मिळाली होती. त्यानुसार राज्यमंत्री पंकज भोयर यांच्याकडे बैठक झाली. या कामाला रस्ता नसताना प्रकल्पाला मंजुरी दिली असून डी पी प्लॅनमध्ये रोड प्रस्तावित नसताना तिथे पंतप्रधान गृहनिर्माण योजना राबवण्यात येत आहे. तसेच लोकांचे नुकसान होईल हे तपासून अधिकाऱ्यांनी काम केले पाहिजे. हा प्रकार निदर्शनास आल्यावर आता हे काम चौकशीनंतर थांबवले आहे. चौकशीत पुढे काय होते ते पाहावे लागेल. कमीत कमी किती विद्यार्थी रिक्षात जातील याचा आकडा निश्चित करून सगळ्यांना सूचना दिल्या पाहिजेत. या संदर्भात येणाऱ्या अधिवेशनात मुद्दा मांडू असे काँग्रेस नेते विकास ठाकरे यांनी म्हटले आहे.
पंतप्रधान गृहनिर्माण योजनेअंतर्गत जे कामं चालू आहे नागपूर शहरामध्ये, मला वानाडोंगरी येथील कामाची तक्रार प्राप्त झाली होती. बाजूच्या शेतकऱ्यांनी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने राज्यमंत्री भोयर साहेब यांच्याकडे बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये निष्पन्न झालं की हे काम आहे याला कुठलाही रस्ता नसताना हा प्लॅन सँक्शन झाला होता आणि म्हणून राज्यमंत्र्यांनी तिथे एक चौकशी समिती बसवली आणि तोपर्यंत काम थांबवण्याचे आदेश दिले आहे. मला वाटते की कुठलंही काम होत असताना गरीब लोकांचे आपण पैसे घेतो गाळ्यासाठी आणि त्यांना व्यवस्थित सोय मिळायला पाहिजे. जर डी पी प्लॅनमध्ये रोडच प्रस्तावित नसेल नगर परिषद किंवा एन एम आर डी एचा, तिथे जर पंतप्रधान गृह योजना आपण बनवू तर लोकांचं नुकसान होईल. तर हे तपासूनच अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. या प्रकरणामध्ये तसं निदर्शनास आल्यामुळे हे काम थांबवलेलं आहे. चौकशी अंती काय होते ते पाहू.
तो नागपुरात ऑटो रिक्षामध्ये विद्यार्थ्यांचा धोकादायक प्रवास, एका ऑटो रिक्षा तेरा तेरा विद्यार्थी कोंबून भरले जातात. तुम्ही इथले लोकप्रतिनिधी आहे, काय वाटतं?
नाही, यावर आर टी ओनी काही नियम लावायला पाहिजे आणि जे ऑटो चालक आहेत त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी यामध्ये काहीतरी बदलाव केला पाहिजे आणि कमीत कमी किती विद्यार्थी जातील याचा आकडी आकडा निश्चित करू करून आर टी ओनी ही सगळ्या शाळांना सूचना द्यायला पाहिजे. शाळांची सुद्धा नजर हे विद्यार्थी किती एका ऑटोमध्ये येतात यावर पाहिजे आणि या संदर्भात सुद्धा येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण मुद्दा मांडणार आहोत.
Thank you.
दोन वाघ रस्त्यावर उतरले असताना मराठी माणसांसाठी भांडणारे नेते एकत्र झालेत. आशिष शेलार देखील मराठी आहेत अशी तुलना ते करत असतील तर त्यांची ही तुलना त्याच पद्धतीने करावी लागेल असं वक्तव्य आमदार महेश सावंत यांनी केलं आहे.
केडिया असो किंवा निळवा जे मराठी भाषेला चॅलेंज करत आहेत, आपण कसं पाहता?
हो, आता मराठ्याला चॅलेंज करणं आता सोपं नाही. मराठ्यांचे दोन वाघ रस्त्यावरती उतरले, रणांगणात उतरलेले, त्यामुळे मराठ्यांना एक मोठी अपेक्षा होती की मराठ्यांसाठी भांडणारे नेते एकत्र झाले आहेत, म्हणून आता मराठ्यांबद्दल कोणी ब्र काढायची आज कोणामध्ये हिंमत नाही. आशिष शेलार सुद्धा मराठीच आहेत ना, मग तेच अशी तुलना करत असेल तर त्यांची सुद्धा तुलना अशीच करावी लागेल आम्हाला.
प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पुन्हा आक्रमक झाले असून आजपासून बच्चू कडू यांची सातबारा कोरा यात्रा सुरू होत असून सकाळी अकरा वाजता स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या अमरावती जिल्ह्यातील पापळ या जन्मभूमीपासून ते यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण या देशातील पहिली शेतकरी आत्महत्याग्रस्त गावात याचा समारोह होणार आहे. एकूण सात दिवसाची एकशे अडतीस किलोमीटर पायी पायदळ यात्रा बच्चू कडू काढणार आहेत. या सात दिवसाच्या पदयात्रेत बच्चू कडू हे गावागावात शेतकऱ्यांशी संवाद साधणार असून सभा देखील घेणार आहेत.
तर आम्ही पुन्हा एक यात्रा सुरू करतो आहे, कारण जे बोललं त्याचं अजूनपर्यंत काही अंमलबजावणी होत नाही. मिटिंग झाल्या, डझनभर मंत्री उपस्थित होते, परंतु शासन निर्णय जेथपर्यंत निघत नाही आणि कर्जमाफीची तारीख जेथपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. त्यांनी सांगितलं की अधिवेशनामध्ये आम्ही तारीख समिती गठीत करू आणि दिव्यांगाच्या पगाराबाबत आम्ही घोषणा करू, जे काही मानधन आहे त्याबाबत, पण ते अजून झाली नाही आणि त्याच्यामुळं यात्रे आमच्या आंदोलनाचा धग कमी व्हावा नाही आणि लोकांमध्ये जागृती यावी, या दोन्ही गोष्टीच्या हेतूने ही पदयात्रा आम्ही काढतो आहे पंजाबराव देशमुखांच्या गावापासून, ज्यांनी पहिला शेतकरी संघ या महाराष्ट्रामध्ये बांधला आणि तिथून साहेबराव जे पाटील यांच्या गावापर्यंत चिंचलगाव असेल आणि मग नंतर त्याचा समारोप आम्ही वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत करणार आहोत. तिथं आत्मचिंतन बैठक होईल, एक दिवस मुक्काम राहील आणि तिथून ह्या यात्रेचं दुसऱ्या आंदोलनाची आम्ही तिथून घोषणा करणार आहोत वसंतराव नाईकाच्या स्मारकाच्या इथून.
शेतकऱ्यांना, महिलांना कधी आंदोलन करायचं असेल आणि जनसुरक्षा कायदा आला तर आंदोलन करता येणार नाही. संविधानाची मूळ तत्व दाबण्याचा प्रयत्न सरकारकडून होत आहे. अधिवेशन सुरू झालं तेव्हापासून अशोक स्तंभ निघून गेला. हा कायदा आल्यानंतर अप्रत्यक्षपणे संविधानाला बाजूला सारून ठेवण्याचा प्रयत्न सरकारने केला असं म्हणावं लागेल. शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे त्या बाबतीत कोणीही व्हिडिओ काढून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करू नये. शेतकऱ्यांना मदत करत असाल तर त्याचे स्वागतच आहे. महाराष्ट्रात जमलेल्या व्यक्तीने मराठीचा आदर केलाच पाहिजे असं वक्तव्य आमदार रोहित पवार यांनी केलं.
मराठी संस्कृतीचा ठेवला पाहिजे. त्यांना मराठी येऊ नाही तर नाही येऊ, पण तुम्हाला मराठी येत नसली तर आम्ही काय बोलत नाही, पण मान सन्मान ठेवा. पण तिथं येऊन जर तुम्ही विरोधात बोलणार असाल, जसं केडिया पैसे कमवतात महाराष्ट्रात आणि मात्र बोलतात की मराठी आम्ही बोलणार नाही, म्हणजे अवमान तुम्ही तिथं करतात, तर हे कसं लोक तुम्हाला खपून घेतील? पण कोणाचं ऑफिस फोडणं पण आम्ही त्याचं समर्थन तिथं करत नाही, पण मान सन्मान ठेवणं पण तितकंच महत्त्वाचं, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि हे जे काही महारथी आहेत, दुबे कोणतरी खासदार आहेत, ते काहीतरी येऊन बोलतायत, हिंदू मुस्लिम करण्याचा वेस्ट बेंगॉलचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून प्रयत्न करतायत. तसंच एक कोणते भोजपुरी ॲक्टर आहे, बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून भेदभाव करतायत. त्यांना हेच कळलं नाही की मराठी माणसांची डेफिनेशन ही खूप मोठी आहे, आम्ही त्यात समाविष्ट आहोत, सगळेच राज्यातले लोक समाविष्ट आहेत, फक्त मान सन्मान ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे. पण हे दोन कलाकार बाहेर बसून जर बोलत असतील, त्यांना विनंती करतो विनंती करतो एकदा महाराष्ट्रात येऊन हेच जे तुम्ही बोललात बिहारमध्ये आणि दिल्लीमध्ये बसून, ते महाराष्ट्रात येऊन बोलावं.
एक तर मोठे नेता आहेत, अ, अभ्यासू नेता आहेत, पण त्यांच्याकडनं हे स्टेटमेंट जे आलं त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. पण भाजपमध्ये होतं असं की मोठ्या नेत्यांचं त्यांना ऐकावं लागतं, बी जे पीचं ऐकावं लागतं, पक्षाचं ऐकावं लागतं. त्यात त्यांनी ते ऐकलं आणि ते स्टेटमेंट दिलं. पण ते स्टेटमेंट इतकं वाईट होतं, निषेधार्ह होतं. आम्ही निषेध त्याचा करतो की तुम्ही मराठी माणसाची तुलना हे कुठेतरी टेररिस्ट बरोबर नाही तर आतंकवादी बरोबर केलेली आहे. त्याचा निषेध आम्ही करतो आणि त्यांना विनंती करतो एक नागरिक म्हणून, कृपा करून नेते जे तुमचे बोलतात तेच तसंच तसं तुम्ही जर लागू करणार असाल तर उद्या जाऊन तुमची ताकद लोकांच्या मनामध्ये कुठेतरी अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे तुमचेच नेते कमी करत आहेत, याची काळजी घेतली पाहिजे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.